R T E admission दोन हजार चोवीस पंचवीस बद्दल एक अपडेट आली आहे. तर जे अर्ज आहे हे आता सुरू झालेले आहे. म्हणजे स्टार्टिंगला जे स्कूल असतात त्यांना रजिस्ट्रेशनसाठी वेळ दिलेला आहे, तर त्यांचा टाइम टेबल आलेला आहे. तर तुम्ही ॲडमिशन शेड्यूलमध्ये बघू शकता. ही जी लिंक आहे ही तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल व आपल्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा मिळून जाईल. इथे जो ॲडमिशनचा शेड्यूल आहे तिथे आपण चोवीस पंचवीस क्लिक करू शकतो. त्यानंतर अलोकेशन राऊंड वन आणि त्यानंतर रेग्युलर सिलेक्शन लिस्ट इथे तुम्ही क्लिक करू शकता. हे क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक टाइम टेबल ओपन होईल. बघा, जे रजिस्ट्रेशन आहे हे तेवीस दोन दोन हजार चोवीस पासून सुरू झाले आहे आणि अकरा तीन दोन हजार चोवीस पर्यंत रजिस्ट्रेशन सुरू असणार आहे. आणि यामध्ये फक्त शाळा रजिस्ट्रेशन होणार आहे. म्हणजे ज्या शाळेला किती व्हॅकन्सी आहे, किती गर्ल्स आहे, किती बॉईज आहे, याच्या जी पूर्ण डिटेल्स आहे ह्या साईडला अपलोड कराव्या लागतात. यांचा जो टाइम आहे तो आहे अकरा तीन दोन हजार चोवीस पर्यंत. हा टाइम संपल्यानंतर आपले रजिस्ट्रेशन सुरू होणार आहे. त्याच्या बाजूला बघा, ऑनलाईन अप्लिकेशनचा ऑप्शन दिलेला आहे, ते अजूनपर्यंत ओपन झालेलं नाही आहे. परंतु येत्या अकरा तारखेनंतर फॉर्म सुरू होणार आहे आणि आपण अर्ज भरणार आहे. तर अर्ज कसा भरायचा, अर्जामध्ये नेमकं काय टाकावं लागणार आहे, या संदर्भात सर्व ज्या अपडेट आहे ह्या तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या जवळच्या नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ घेता आला पाहिजे. तर अर्ज येत्या अकरा तारखेनंतर सुरू होणार आहे. सध्या शाळेचे रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहे. तर ज्या पालकांना आपल्या पाल्यांचे अर्ज भरायचे आहेत त्यांनी डॉक्युमेंट रेडी करून ठेवा आणि अकरा तारखेनंतर जी अपडेट येईल ती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात.